नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी असला तरी त्याचा प्रभाव संपलेला आहे. महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात पावसाचे ढग काही ठिकाणी निर्माण होत आहेत. मात्र पावसाचा जोर महाराष्ट्रातला बऱ्यापैकी कमी झाला आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडतोय. आपण बघतो अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होऊ लागलं आहे. हे खूप चांगले संकेत आहेत. आज थोडे विदर्भात ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली होती. मराठवाड्यातही थोडे ढग निर्माण झाले होते. आपण बघतो की सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि बीड, लातूर आणि धाराशिवच्या दरम्यानही थोडे ढग निर्माण झाले होते. त्यामुळे एक थोडी हलकी पावसाळी परिस्थिती अजूनही ठिकठिकाणी महाराष्ट्रात निर्माण होते, परंतु फारसं मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होणार नाही. आपण कालच्या अंदाजामध्ये हे सांगितलं होतं की मराठवाड्याच्या दक्षिणी भागात किंवा पश्चिम महाराष्ट्रात थोडंफार पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं. तशा प्रकारचं वातावरण आज तयार झालं होतं. उद्या देखील थोडी ढगाळ परिस्थिती मराठवाड्याच्या दक्षिणी भागात राहू शकते जी एफ एस मॉडेलनुसार, परंतु फारसा प्रभाव असणार नाही. आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे एक तारखेपासून महाराष्ट्रातील किंवा मध्य भारतातील पावसाळी वातावरण कमी होणार आहे. हे वातावरण जवळपास सात तारखेपर्यंत कमी होईल आणि नंतर सात तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रामध्ये पावसाळी संकेत आहेत. आठ तारखेला देखील महाराष्ट्राच्या आजूबाजूने मोठं पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं. आपण बघतो की जवळपास आठ आणि नऊ तारखेला देखील दक्षिण भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातही त्याचा थोडा परिणाम होण्याची शक्यता राहील. आपण सांगितलेलंच आहे की सात तारखेपर्यंत आता पावसाचं वातावरण कमी झालेलं आहे. महाराष्ट्रात एखाद दुसऱ्या ठिकाणी वातावरण तयार झालं तरी प्रभाव नसणार आहे. मात्र सात तारखेपासून सर्वच मॉडेल वातावरणात बदल दाखवत आहेत. पूर्व भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये सात तारखेनंतर पावसाळी वातावरणाला सुरुवात होईल. आठ तारखेलाही पावसाळी वातावरण असेल. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात खऱ्या अर्थाने पावसाळी प्रभाव वाढेल. आपल्या या अंदाजात प्रत्येक दिवशी एक दिवसाचा भर पडते आहे. आता आपण दहा तारखेला अंदाज बघतो. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला स्कायमेटने वादळी वातावरण दाखवलंय. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला म्हणजेच अंदमान निकोबार बेटांच्या आजूबाजूने मुसळधार पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता अकरा तारखेला आहे. स्कायमेटचा अंदाज जर खरा ठरला तर बारा तारखेला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मुसळधार पाऊस असणार आहे. तेच वातावरण तेरा तारखेलाही असणार आहे.
आणि आपण यापूर्वीच सांगितलेलं आहे की मान्सूनला पूरक अशा प्रकारचं वातावरण यावर्षी बनतं आहे. यावर्षी मुबलक अशा प्रकारचा मान्सून असण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरामध्ये आपल्याला चौदा तारखेला संपूर्ण अंदमान निकोबार बेटं, संपूर्ण बंगालच्या उपसागराचा दक्षिण भाग या ठिकाणी मोठं मुसळधार पावसाचं वातावरण तयार होणार आहे आणि या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात पूर्व भारतात अनेक राज्यात मुसळधार पाऊस चालू राहणार आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये आता पाऊस उघडला आहे. जवळपास सहा तारखेपर्यंत भारतामध्ये पावसाळी वातावरण कमी होणार आहे. मात्र सहा तारखेला पुन्हा बंगालच्या उपसागराच्या आजूबाजूने, बंगालच्या उपसागराच्या दक्षिण पट्ट्यामध्ये, पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरणाचा जोर वाढणार आहे. या मॉडेलनुसार सात तारखेला ओरिसाच्या दरम्यान किंवा पश्चिम बंगालच्या दरम्यान कमी दाबाच्या क्षेत्राची शक्यता आहे. आठ तारखेला हे संपूर्ण वातावरण ओरिसा, आंध्र प्रदेश, केरळ, तामिळनाडू या भागात सरकण्याची शक्यता आहे. या वातावरणात पुन्हा एकदा बदल अकरा तारखेला जाणवण्याची शक्यता आहे. या दरम्यान केरळ आणि पूर्व भारतात पावसाळी वातावरण राहील. बारा तारखेला देखील बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात, पूर्व भारतामध्ये, अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला, केरळमध्ये पावसाळी वातावरण असणार आहे. तेरा तारखेला या वातावरणात अधिक वाढ होण्याची शक्यता असून या मॉडेलने देखील अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला पावसाळी वातावरण दाखवलं आहे. हा अंदाज जवळजवळ चौदा तारखेपर्यंत पोहोचतोय या मॉडेलनुसार. त्यामुळे बंगालच्या उपसागरात पावसाळी वातावरणाचा प्रभाव सातत्याने वाढत जाईल असा अंदाज आहे. एकवीस बावीस मेला अंदमानात मान्सून दाखल होणं अपेक्षित असतं, परंतु त्यापूर्वी या ठिकाणी पाऊस होणं देखील आवश्यक आहे. या मॉडेलनुसार आपण बघतो तर नांदेड दक्षिण, बीड, धाराशिव, लातूर आणि सांगली दक्षिणमध्ये थोडं पावसाळी वातावरण आज तयार झालेलं होतं. सध्या पूर्व भारतात हवेचा दाब कमी होतो आहे. साधारण एक तारखेला पूर्व भारतामध्ये नऊशे शहाण्णव हेक्टापास्कलचा हवेचा दाब असणार आहे. महाराष्ट्रामध्ये या काळात एक हजार चार हेक्टापास्कलचा हवेचा दाब असणार आहे. आणि पूर्व भारतात तयार होत असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे बाष्पयुक्त वारे पूर्व भारताकडे खेचले जात आहेत आणि त्यामुळे पूर्व भारतात सातत्याने पुढे आठवडाभर जोरदार पावसाळी वातावरण राहणार आहे. आपण तीन तारखेला बघतो कर्नूलच्या जवळ एक हजार चार हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होत असल्यामुळे बंगालच्या उपसागरातील बाष्प हे भूभागाकडे सरकत आहे, म्हणजे कमी दाबाच्या क्षेत्रामुळे ते भूभागाच्या दिशेने वळलेलं आहे.
भारताच्या भूभागावर साधारणपणे सहा तारखेनंतर एक हजार सहा आणि एक हजार चार हेक्टोपास्कल असा हवेचा दाब राहणार आहे. परंतु एकूणच सात तारखेला वातावरणात बदल होत आहेत आणि त्या बदलाच्या पार्श्वभूमीवर हवेचा दाब देखील बदलत जाईल असा अंदाज आहे. तो की या मॉडेलने देखील पुढील दहा दिवसामध्ये बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात अगदी पूर्व विदर्भापर्यंत पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. त्यामुळे सहा तारखेपासूनच महाराष्ट्रात थोडं वातावरण बदलेल. आपण बघतो सात तारखेला अगदी चंद्रपूर गडचिरोलीपर्यंत किंवा विदर्भाच्या मराठवाड्याच्या पूर्व भागापर्यंत पावसाळी वातावरणाचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आठ तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात मोठं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. आणि एकूणच बंगालच्या उपसागराकडून हे वातावरण सरकत असल्यामुळे हा वातावरणातला मोठा बदल राहणार आहे. त्यामुळे आपण सात तारखेपासून हवामान बदलाचा अंदाज दिलेला आहे आणि हा मान्सूनला पूरक आहे. त्यामुळे आता प्रत्यक्ष मान्सून अंदमानात येऊपर्यंत आणखी हवामानात खूप बदल होतील आणि हा बदलाचा अंदाजच आपण सांगत असतो. त्यामुळे आपला अंदाज दररोज का बदलतो, तर हवामानात जो बदल होतो तो आपण अंदाजाच्या माध्यमातून सांगत असतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.